आज मी आपल्याला नेहमीपेक्षा वेगळा असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. एकदा बनवाल तर लहान असो की मोठे कोणीही pizza pasta असा कोणताही बाहेरचा पदार्थ खायला मागणार नाही. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण बटाटा खिसून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 2 लहान बटाट्यांना उकडून लहान खिसणीने खिसून घेत आहे. हवं तर तुम्ही कुस्करून पण घेऊ शकता. तर इथं मी दोन्ही बटाट्यांना खिसून घेतलं आहे. आता यात आपण एक फोडणी बनवून टाकू. तर त्यासाठी 1 चमचा तेलाला गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडले की गॅस बंद करायचा. मग नंतर त्यात बारीक चिरलेली 2 ताज्या लाल किंवा हिरव्या मिरच्या व 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाका आणि अशा प्रकारची फोडणी बनवून किसलेल्या बटाट्यावर टाकायचं आहे. आता यात थोडीशी हिरवी कोथिंबीर व चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया. म्हणजे की एक प्रकारे बटाट्याचं सारण बनवायचं आहे. आणि असं बनवल्यानंतर याला थोडा वेळ बाजूला ठेवून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी हे उरलेलं चपातीचं कणिक घेतलंय. हवं तर तुम्ही नेहमीप्रमाणे गव्हाचं ताजं पीठ मळून घेऊ शकता. तर या ठिकाणी अगोदर कणकेचा उंडा बनवून त्याला कोरड्या पिठात गोळायचं. मग नंतर चपातीपेक्षा किंचित जाड लाटायचं आहे. जास्त पातळ नका लाटू, पण आकाराने गोल किंवा असं चौकोनी हवी तशी लाटी बनवायची. आणि लाटीच्या चारी बाजूने कडा कट करून अगोदर असं 2 भागामध्ये लांबट कापून घ्यायचं. मग नंतर त्याला पण 6 भागामध्ये कापायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण जे बटाट्याचं सारण बनवलं होतं त्याचे असे लहान लहान गोळे बनवून सर्व भागावर एक एक गोळा असं मधोमध ठेवायचं आहे. मग नंतर एका बाजूला पकडून व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे एक वेळा दुमडायचं आणि परत दुसरी वेळा दुमडून बंद करायचं आणि दोन्ही बाजूने हळूवार हाताने दाबून चिटकवायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व नाश्ता बनवून काट्याच्या चमच्याने अशी दोन्ही साईडने डिझाईन बनवायची. इथं मी तुम्हाला 2 बनवून दाखवतोय. याच पद्धतीने तुम्ही सर्व नाश्ता बनवा. आणि हो, हवं तर तुम्ही वेगळा आकार पण देऊ शकता. मी कँडी चॉकलेटसारखा बनवतोय, त्यामुळे काडीच्या मदतीने दोन्ही बाजूने दाबलं आहे. तुम्ही फक्त काट्याच्या चमच्याने दाबून बनवला तरी चालेल. आणि हो, याला तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता, पण मी उकडून बनवणार आहे. त्यामुळे मी अगोदरच गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाण्यात थोडंसं तेल आणि अर्धा लहान चमचा व्हिनेगर टाकू. मग नंतर बनवलेला नाश्ता टाकून घेऊया. लक्षात असू द्या की पाणी उकळायला लागल्यानंतरच टाकायचं आहे आणि असं टाकल्यानंतर लगेच चमचा चालवायचा नाही. मध्यम आचेवर साधारण 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे. म्हणजे की असं पाण्यावर तरंगायला लागले की समजायचं व्यवस्थित शिजले आहे. आता याला पाण्यातलं काढून बाजूला ठेवू आणि गॅसवर दुसरा पॅन ठेवून 1 चमचा तेल गरम करायचा.
मग नंतर त्यात बारीक कापलेल्या 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकून काही सेकंद परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर यात टाकूया 1 चमचा टोमॅटो केचप व अर्धा चमचा ग्रीन चिली सॉस आणि अर्धा चमचा रेड चिली सॉस टाकून अर्धा लहान चमचा सोया सॉस टाकायचं. मग नंतर थोडंसं मीठ टाकून साधारण 20 ते 25 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता आपण यात उकडून घेतलेला नाश्ता टाकून घेऊ. मग नंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर व असेल तर थोडंसं ऑरिगेनो किंवा चाट मसाला टाकला तरी चालेल. मग शेवटी थोडंसं मिरे पावडर टाकायचं आणि मंद आचेवर साधारण अर्धा मिनिट परतायचं आहे. तर असा नेहमीपेक्षा वेगळा आणि चवीला एक नंबर नाश्ता, ज्यांना पास्ता नूडल्स खायला आवडतं ते तर फार फार आवडीने खातील. एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.